बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे शांततेत व लोकशाही मार्गाने करण्यात आलेल्या चक्काजाम आंदोलनानंतर आंदोलनकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मात्र हे गुन्हे आंदोलनाच्या दिवशी न दाखल करता दुसऱ्या दिवशी दाखल करण्यात आल्याने प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत.
दिनांक 24 जुलै रोजी राज्यभर बच्चूभाऊ कडू यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आम्ही उमदी येथील शेतकरी सर्व शेतकरी कर्जमाफीसाठी जे स्टँडवरती रास्ता रोको चक्काजाम आंदोलन केलं होतं, ते पोलिसांच्या पूर्व परवानगी घेऊन शांततेच्या मार्गाने आम्ही आंदोलन केलेलं आहे. तसं निवेदनही आम्ही दिलेलं आहे. आणि जे जाणून बुजून पोलिसावर कुणी दबाव आणून जर आमच्यावर गुन्हे दाखल केले असतील तर ते आम्ही निषेध करतोय. आणि यापुढे आम्ही शेतकऱ्यासाठी कुठल्याही याच्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरायला आम्ही काय घाबरणार नाही. असल्या केसेस कितीही झाले तरी आम्ही घाबरणार नाही, कारण की शेतकऱ्यांचा आवाज बाहेर निघाला पाहिजे. त्यांनी शेत म्हणजे त्यांनी कर्जमाफी करतो म्हणले होतं, फसवणूक केलेलं आहे ह्या शासनाने. त्याचा निषेध म्हणूनच आम्ही त्या दिवशी बच्चूभाऊ कडूच्या याला आम्ही पाठिंबा देऊन शांततेत आंदोलन केलं होतं. तरी या पोलिसावर कोणाचा तरी हक्काचा दबाव असेल, त्या कारणानं आमच्यावर गुन्हे दाखल केले. असल्या गुन्ह्याला आम्ही भेणार नाही. यापुढे ह्याच्यापेक्षा तीव्रतेने आम्ही शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरू.